माळशेज घाटात चहा घेण्याचा जो आनंद आहे ना, खरंच वेगळा असतो. आजूबाजूला थंड वातावरण आणि या थंड वातावरणामध्ये मस्तपैकी चहाचा घोट, वा. आता इथे थांबलेलो आहे आम्ही एका पॉईंटवर चहा घेत. शिंदे पाटील आहेत सोबत, नेहमी जातो आम्ही बाहेर.
गरमागरम चहा आहे आणि माळशेज घाटात या चहाचा आनंद काही वेगळाच आहे. खरंच या निसर्गरम्य वातावरणामध्ये चहाची चवच वेगळी लागते. चहा आणि पाऊस याचं समीकरण बघितलं तर खूप छान आहे.
प्रत्येकाच्या दिवसाची सुरुवात आहे चहापासूनच होते, परंतु चहा कुठे घेतोय आपण ते सुद्धा महत्त्वाचं असतं. आता हा चहा बघा, माळशेजच्या घाटात पिताना खरंच एक आनंद येतो. आणि बरेच जण इथे मॅगीसुद्धा खातात बघा, बरेच जण तुम्हाला आता इथे समोर दाखवतोय, मॅगीसुद्धा खाताना दिसत असते, कारण ती चवच वेगळी लागते. गरमागरम मॅगी, मस्त मक्याचं कणीस, असं भाजलेलं कणीस खाताना खरंच एक पर्यटन केल्यासारखं वाटतं. समोर काळू धबधबा आहे मित्रांनो, जो की इथला खूप फेमस आहे आणि त्यामुळे इथे पर्यटक खूप येतात. समोर तुम्हाला हा पहाड दिसत असेल बघा, आता हे माकडं तुम्हाला त्या ठिकाणी दिसत आहेत. समोरचं वातावरणसुद्धा बघा आणि पर्यटकसुद्धा इथे तुम्हाला दिसून येतील. बरेच पॉईंट आहेत मित्रांनो इथे, म्हणजे काही पॉईंट असे आहेत की तिथे धबधबे आहेत, काही असे आहेत की तिथे निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. इथे भात शेती आहे, त्या शेतीमध्ये जाताना मनाला खूप एक वेगळी ऊर्जा मिळते. आमचं हे तिसरं वर्ष इथे येण्याचं, तिसऱ्या वर्षी सलग आम्ही या ठिकाणी येऊन एक पर्यटनाचा आनंद घेतो आहे. इथे किती वेळा आला तरी आपल्याला पुन्हा पुन्हा यावं वाटतं. खरं म्हटलं तर आम्ही किंवा असे बरेच जण असतात की एकदा जर गेलं त्या ठिकाणी तिथे पुन्हा जावं वाटत नाही, किंवा तिथे काय बघायचं बुवा, तिथे काय आपण बघितलेलं आहे सगळं. इथे तसं नाही, इथे प्रत्येक वेळी वातावरण चेंज झालेलं दिसतं. म्हणजे कधी पाऊस असतो, कधी अतिशय धुकं असतं, म्हणजे पूर्णपणे निसर्गाचा जो नजारा आहे वेगवेगळ्या अँगलचा तो इथे बघायला मिळतो. त्यामुळेच इथे प्रत्येक वेळी आलो, म्हणजे दरवेळी जरी आलो तरी आपण नवा नवा अनुभव घेत असतो. जागा तीच, घाट तोच, परंतु पावसाळ्यामध्ये प्रत्येक अनुभव हा वेगळा असतो. तर असेच आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर प्रसिद्ध करतो मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणचे. धन्यवाद.